नमस्कार, Thane Live मी अमित सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. नितीन सिग्नलच्या पुलाखाली सध्या मी उभा आहे आणि हे उद्यान आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सात वर्षांपूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे उद्यान या ठिकाणी बांधण्यात आलेलं. या ठिकाणी अवैधरित्या दुचाकी असेल, चारचाकी मोठ्या प्रमाणात उभा राहत होता आणि ही बाब जेव्हा प्रशासनाच्या निदर्शनास आली होती तेव्हा दोन हजार सतरामध्ये ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने या संपूर्ण परिसराचं चित्र जे आहे ते बदलण्यात आलेलं आणि आता या परिसराची काय परिस्थिती आहे ही Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर गेल घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की हे उद्यान आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधण्यात आलेलं आणि त्याच्यानंतर आता या उद्यानात अगदी नितीन कंपनीच्या या सिग्नलच्या पुलाखाली आपण बघू शकतो की हे उद्यान ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधण्यात आलेलं आणि सात वर्षांनंतर सुशोभीकरणाच्या बाबतीत अगदी अग्रेसर असलेल्या या उद्यानाची कशा प्रकारे दुरवस्था झाली आपण आता बघू शकतो. संपूर्ण बांबूचा खच या ठिकाणी पडलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. नितीन सिग्नलच्या पुलाखालच्या या उद्यानाची कशा प्रकारे दुरवस्था झालेली आपण बघू शकतो. रंगरांगोटीचं काम झालंय, पूर्ण झालेलं आहे. आपण जर या परिसरामध्ये बघितलं तर रंगरांगोटीचं काम पूर्ण होऊन कितीतरी दिवस उलटून गेले तरीही या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हा बांबूंचा खच पडलेला आहे. गाडी या ठिकाणी अशीच उभे, दुतर्फा जर आपण बघितलं तर पत्रे, जे मेट्रोचं काम चालू आहे याचे पत्रे, बांबू या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडलेले आपल्याला पाहायला मिळते आणि याचा त्रास जो आहे तो ठाणेकरांना, येथील स्थानिकांना, रहिवाशांना सहन करावा लागतोय. खरं तर या परिसरामध्ये कॅडबरीचा परिसर असेल, पाचपकाडीचा परिसर असेल, नितीनचा परिसर असेल, या परिसरामध्ये मोठं उद्यान नाही आहे आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सात वर्षांपूर्वी नितीनच्या या पुलाखाली भव्य दिव्य हे उद्यान जे आहे ते बनविण्यात आलेलं आणि संपूर्ण या उद्यानाचा जो आहे तो चेहरा मोहरा बदलण्यात आलेला. रस्ता, या रस्त्याच्या दुतर्फा आपण जर बघितलं तर झाडे लावण्यात आलेली, परंतु आता आपण जर पाहिलं तर या संपूर्ण ब्रिज खाली कशा प्रकारे दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि डाव्या बाजूला आपण जर बघितलं तर कचऱ्याचा ढीग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रचंड असा हा नाहक त्रास जो आहे तो ठाणेकरांना सहन करावा लागतोय आणि आपण बघू शकतो कचऱ्याचा ढीगही आपल्याला या उद्यानामध्ये पडलेला पाहायला मिळतो आणि समोरची ही दृश्य Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात की काम पूर्ण झालेलं असताना सुद्धा हा कचऱ्याचा ढीग असेल, सोबतच बांबूचा खच आपल्याला या ठिकाणी पडलेला पाहायला मिळतोय की जे ठाणेकर या उद्यानामध्ये येत असतात, व्यायाम करण्यासाठी येत असतात, संध्याकाळी चालण्यासाठी येत असतात, सकाळी चालण्यासाठी येत असतात, ते येथून चालणार कसे असा प्रश्न जो तो या ठिकाणी उपस्थित होतो. कारण की आपण जर बघितलं तर पूर्णपणे हा रस्ता जो आहे तो ब्लॉक करण्यात आलेला आहे, बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या संपूर्ण बाबीचा उलगडा जो आहे तो Thane Liveच्या माध्यमातून आम्ही करत आहोत आणि हा नाहक त्रास जो आहे तो येथील स्थानिकांना सहन करावा लागतोय. महत्त्वाचं म्हणजे ज्या प्रकारे या ठिकाणी बांबूचा खच पाहायला मिळतोय, अगदी कचऱ्याचा ढिगारा पाहायला मिळतो, अगदी त्याचप्रमाणे जे अनधिकृत बॅनर ज्यांच्यावरती कारवाई होते तेही पुढच्या बाजूला अशाच प्रकारे पडले, तिथेही मी जाणार आहे. तेथील परिस्थिती Thane Liveच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. परंतु आता आपण बघू शकतो की ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं पूर्णपणे या समस्येकडे दुर्लक्ष होतं आहे आणि याचमुळे आपण बघू शकतो काम पूर्ण झालेलं असताना सुद्धा बांबूचा मोठा ढिगारा आपल्याला नितीन पुलाच्या या उद्यानात पाहायला मिळतोय आणि याचा नाहक त्रास जो आहे तो या परिसरात येथे येणाऱ्या लोकांना होतोय आणि अनेक समस्या येथे भेडसावतात. आणि आता बघू शकतो आपण की काम पूर्ण झालेलं असताना सुद्धा बांबूचा ढिगारा कशा प्रकारे पडलेला आहे आणि दुतर्फा म्हणजे फक्त या डाव्या बाजूलाच नाही तर आपण उजव्या बाजूला बघितलं तर अशाच प्रकारे हा रस्ता जो आहे तो बंद आहे आणि यामुळे येथे येणाऱ्या उद्यानात येणाऱ्या ठाणेकरांना नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. आणि या बाजूला जर आपण बघितलं तर कशा प्रकारे कचऱ्याचा ढिगारा आपल्याला पडलेला पाहायला मिळतो. पूर्णपणे ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं या समस्येकडे जे आहे ते दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळतं आणि याचा नाहक त्रास या उद्यानामध्ये येणारा तमाम ठाणेकरांना होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी ही टाकी मागील किती दिवसांपासून अशाच प्रकारे जी आहे ती पडलेली आहे. कुठल्याही प्रकारे इथून ही हटविण्यात आलेली नाही आहे. मोठ्या प्रमाणात ठाणेकर या उद्यानामध्ये विरंगुळा म्हणून येत असतात, संध्याकाळी सकाळी व्यायाम करण्यासाठी येत असतात, परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं संपूर्णपणे या समस्येकडे जे आहे ते दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळते. मी आणखीन पुढच्या बाजूला जाणार आहे, तेथे कशा प्रकारे जे बॅनर्स होर्डिंग ज्यांच्यावरती ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कारवाई करण्यात आलेली आहे ते कशा प्रकारे पडलेले आहेत आणि त्याकडे कसं ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय तेही Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. सात वर्षांपूर्वी ठाणेकरांना भेडसावत असलेल्या समस्येचा विचार करून अवैधरित्या या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहन पार्किंग केली जायची आणि त्याचा त्रास ठाणेकरांना होत होता. मोठ्या प्रमाणात गर्दुल्लेही या परिसरामध्ये होते. त्याचमुळे ठाणे महानगरपालिकेने शहराचा विस्ताराचा विचार करून या ठिकाणी हे उद्यान जे आहे ते पुलाखाली बांधलं. परंतु आता आपण बघू शकतो की बांबूचा ढीग असेल, कचऱ्याचा ढीग पाहिला आणि या ठिकाणी आपण बघू शकतो होर्डिंग्स ज्यांच्यावरती कारवाई ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली, त्या होर्डिंग्स या ठिकाणी पडलेल्या पाहायला मिळत आहेत आणि येथून चालताना ठाणेकरांना अनेक समस्येचा सामना करावा लागतोय. ज्या ज्या मोठमोठ्या होर्डिंग्स आहेत किंबहुना ज्या काळाच्या मागे पडल्यात आपण बघू शकतो या ठिकाणी आणून अक्षरशः फेकल्या आहेत आणि ठाणे महानगरपालिकेचं संपूर्ण याकडे दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळतंय. चालायचं कुठून, कारण की फुटपाथ बनवण्यात आलेलं आणि फुटपाथ अक्षरशः गायब झाले आणि हे बघू शकतो आपण हे मोठमोठाले होर्डिंग्स या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत आणि त्याचा नाहक त्रास जो आहे तो ठाणेकरांना भेडसावतोय. आपण बघू शकतो पुलाखालची ही परिस्थिती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या संपूर्ण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. दुतर्फा आपण जर बघितलं तर अशा स्वरूपात जे आहे ते हे होर्डिंग्स या ठिकाणी आणून टाकलेले आहेत. त्या साईडला आपण बघितलं की बांबूचा खच पडलेला आहे, कचरा अशाच प्रकारे पडला आहे. ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं या संपूर्ण समस्येकडे दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आता या साईडला आपण बघू शकतो या होर्डिंग्स या ठिकाणी कशा प्रकारे पडलेल्या आहेत आपण पाहू शकतो. दोन हजार सतरामध्ये खरं तर या संपूर्ण ब्रिज खालच्या परिसराचा कायापलट करण्यात आलेला आणि अनेक मुलं या ठिकाणी खेळत असतात. आताही लाईव्ह दृश्यांमध्ये आपण बघितलं की त्यांचा चेंडू या ठिकाणी गेला आणि हे होर्डिंग्स वगैरे बाजूला करून त्याच्यानंतर त्यांनी चेंडू काढला. खरं तर जर अशा याच्यामध्ये जर धारदार टोक असेल तर या मुलांच्या हातालाही लागू शकतं, अशी ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते. आणि या होर्डिंग्स आहेत आपण बघू शकतो अनधिकृतरित्या या ठिकाणी टाकण्यात आले, ज्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे ते या ठिकाणी अक्षरशः फेकून देण्यात आले. त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर या परिसरामध्ये संपूर्ण अस्वच्छता जी आहे ती पाहायला मिळते. आणि पुढेही आपण बघू शकतो की ज्या ज्या होर्डिंग्सवरती कारवाई करण्यात आलेली आहे त्या होर्डिंग्स या ठिकाणी टाकून देण्यात आलेल्या आहेत. आणि पुढच्या बाजूला जिथून आपण लाईव्ह सुरू केलं होतं तेव्हाची परिस्थिती जेव्हा ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत दाखवली तेव्हा अक्षरशः चालण्यासाठी त्या ठिकाणी रस्ता शिल्लक राहिलेला नाहीये. मी आता पुन्हा एकदा पुढे जाणार आहे, त्याची परिस्थिती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं संपूर्णपणे या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे आपण बघू शकतो या संपूर्ण सुशोभित करण्यात आलेल्या उद्यानामध्ये आपल्याला घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या संपूर्ण समस्येचा त्रास जो आहे तो येत येथे येणाऱ्या उद्यानामध्ये येणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतो. मी पुन्हा एकदा पुढच्या बाजू पुढच्या बाजूला जाणार आहे, तेथील परिस्थिती काय आहे ती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो की जे अनधिकृतरित्या होर्डिंग्स या ठिकाणी टाकण्यात आले, किंबहुना जे रंगरांगोटीचं काम काही दिवसांपूर्वी या ठिकाणी झालं होतं त्याचे बांबूही कशा प्रकारे या ठिकाणी पडून आहेत. प्रशासनाचं संपूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यामुळे आपण बघू शकतो की जो कॅडबरीच्या सिग्नलहून उद्यानामध्ये येणारा मार्ग आहे तेथे हा संपूर्ण ढीग जो आहे तो टाकण्यात आलेला आहे. आणि या ढिगारामुळे उद्यानात चालायचं कसं असा प्रश्न जो आहे तो येथे येणाऱ्या नागरिकांना पडतोय. आणि हीच समस्या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. पुन्हा एकदा आपण बघू शकतो डाव्या बाजूला कॅडबरीच्या सिग्नलच्या दिशेने जाताना आपण बघू शकतो की हा संपूर्ण कचऱ्याचा ढीग या ठिकाणी पडलेला आहे आणि प्रशासनाचं पूर्णपणे याकडे दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पुढे आपण बघू शकतो की हे जे फुटपाथ आहे त्याच्यावरती हा बांबूचा ढिगारा आपल्याला पाहायला मिळतोय. ठाणेकर जे या उद्यानामध्ये येतील ते चालणार कुठून, कारण की चालण्यासाठी पुढे जाण्यासाठी फुटपाथवर मार्गच शिल्लक राहिलेला नाहीये आणि या संपूर्ण बांबूच्या ढिगाऱ्यामुळे आपण बघू शकतो हा रस्ता जो आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आणखीन पुढे जाणार आहे आणि पुढची परिस्थिती काय आहे ही देखील आम्ही Thane Liveच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. मेट्रोचं काम चालू असल्यामुळे आपण बघू शकतो हे फलक पत्रे या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे आणि उजव्या बाजूलाही आपण जर बघितलं तर बांबूचा ढिगारा अशाच प्रकारे आपल्याला पाहायला मिळतो आणि या संपूर्ण समस्येचा नाहक त्रास जो आहे तो ठाणेकरांना, उद्यानात येणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतो. या ठिकाणी आपण बघू शकतो की ही कचराची कचरा कुंडी अक्षरशः उलटी पडलेली आहे, परंतु येथील हा कचरा मागील कितीतरी दिवसांपासून अशा स्वरूपात जो आहे तो पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि या ठिकाणी एम एस सी बीचे बोर्डही आपल्याला पाहायला मिळतात. ते असेच उघड्या अवस्थेमध्ये ठेवल्यामुळे जर येथे कोण आलं आणि कोणाचा जर चुकून हात लागला तर विचित्र प्रकार घडू शकतो आणि प्रशासनाचं संपूर्णपणे या समस्येकडे दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळते आणि ही समस्या ठाणेकरांना भेडसावत असताना प्रशासनाच्या निदर्शनास ही समस्या जी आहे ती Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आणून देत आहोत. आणि आपण बघू शकतो संपूर्ण हा ढिगारा या परिसरामध्ये असल्यामुळे ठाणेकरांना येथून चालण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. दोन हजार सतरामध्ये तब्बल सात वर्षांपूर्वी या संपूर्ण परिसराचा कायापालट ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने करण्यात आला होता आणि आता रंगरांगोळीचं काम झाल्यानंतर हे बांबू या ठिकाणी असेच पडले आहे, त्यामुळे येथून चालायचं कसं असा प्रश्न निर्माण होतो. आणि दुसरं म्हणजे संपूर्ण या परिसरामध्ये आपण जर बघितलं तर घाणीचं साम्राज्य पाहायला मिळते आणि याचा नाहक त्रास जो आहे तो उद्यानात येणाऱ्या स्थानिकांना आणि ठाणेकरांना सहन करावा लागतो. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.